नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शिवसेना जनसंपर्क कार्यालय येथे हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी. माघी गणेशोत्सवाचं औचित्य साधून माजी पर्यावरण मंत्री तथा शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम यांची सार्वजनिक माघी गणेशोत्सवात भेट. शिवसेनेचे स्वीकृत नगरसेवक संजयजी मोदी यांना सकाळ ब्रँड ऑफ कोकण पुरस्कार प्रदान. खेडच्या कौस्तुभ बुटाला यांचे झ्युरिक स्वित्झर्लंड येथे ए आय वर व्याख्यान. आणि खेड पंचायत समिती शिक्षण विभाग यांचा शैक्षणिक अभ्यास दौरा संपन्न. आता पाहूया सविस्तर वृत्त. गुरुवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शिवसेना जनसंपर्क कार्यालय श्रीदेवी पाथरजाई मंदिर शेजारी हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. यावेळी माजी बांधकाम व आरोग्य सभापती व दयाळ जिल्हा परिषद गटाचे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री अरुण उर्फ अण्णा कदम व उद्योजक शैलेशदादा कदम, ज्येष्ठ शिवसैनिक एकनाथ कदम, मोहन कदम, शहर प्रमुख कुंदन सातपुते, उपनगराध्यक्ष सतीश उर्फ पप्पू चिकणे, नगरसेवक तौसिफ खोत, स्वप्नील सैतवडेकर, प्रेमल चिखले, आरिफ मुल्लाजी, नगरसेविका सौ रसिका खेडेकर, सौ समीरा चिकणे, मयुरेश दरेकर, मानस उपावले, पराग बांदिवडेकर, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच तमाम शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी, युवती सेना मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी माघी गणेशोत्सवाचं औचित्य साधून माजी पर्यावरण मंत्री तथा शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम यांनी खेड येथील सार्वजनिक माघी गणेशोत्सवास भेट देऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. यामध्ये स्वरूपनगर येथील श्री गणपती मंदिर, छत्रपती शिवाजी चौक येथील सार्वजनिक गणेशोत्सव, वाणीपेठ सांस्कृतिक क्रीडा मंडळ तर्फे आयोजित माघी गणेशोत्सव, बाजारपेठ मित्रमंडळ आयोजित माघी गणेशोत्सव, सोनाराळी येथील श्री सिद्धिविनायक मंदिर, रोहिदास नगर येथील सार्वजनिक गणेशोत्सव येथे भेट दिली. प्रत्येक मंडळातर्फे सन्माननीय रामदासभाई कदम यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी त्यांच्यासह खेड नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सौ माधवीताई बुटाला, सर्व नगरसेवक, नगरसेविका तसेच शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय श्री संजय छाया वसंत मोदी यांना सकाळ ग्रुपच्या मानाच्या सकाळ ब्रँड ऑफ कोकण पुरस्काराने विशेष सन्मान देऊन गौरवण्यात आलं. रत्नागिरी येथील सावंत पॅलेस या ठिकाणी श्री संजय मोदी यांनी आजपर्यंत केलेल्या सहकार, शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय कामाची दखल घेऊन त्यांना सकाळ ब्रँड ऑफ कोकण हा पुरस्कार रत्नागिरी जिल्ह्याचे एस पी नितीन बगाटे व सुप्रसिद्ध अभिनेत्री धनश्री काटगावकर तसेच सकाळ ग्रुपचे एम डी यतीश शहा यांच्या हस्ते त्यांची पत्नी सौ सुवर्णाताई यांच्या समवेत देण्यात आला. सन्माननीय संजयजी मोदी यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या झ्युरिकमधील दौऱ्यामध्ये खेडच्या सहजीवन शिक्षण संस्थेचे विश्वस्त कौस्तुभ बुटाला यांचे ए आयवर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी दावोसला के डब्ल्यू आर समूहाशी महाराष्ट्रातील विमानतळ व इन्फ्रास्ट्रक्चर गुंतवणुकीवर चर्चा झाली. स्वित्झर्लंडमधील झ्युरिक येथे अठरा एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित ग्लोबल इम्पॅक्ट फोरम दोन हजार सव्वीसला महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थिती लावली. परिषदेच्या दुसऱ्या दिवशी महाराष्ट्र शासनाचे उद्योगमंत्री व मराठी भाषा मंत्री माननीय उदय सामंत यांच्या उपस्थितीत विविध सत्रे आणि उद्योग संवाद झाले. याच दिवशी Industry Insights the Road Ahead या सत्रात कौस्तुभ बुटाला यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेचा उद्योगामध्ये प्रत्यक्ष अंमलबजावणीसाठी रोडमॅप या विषयावर व्याख्यान दिलं. उत्पादन, सेवा, ऑपरेशन्स, गुणवत्ता आणि निर्णय प्रक्रियेत ए आय कसा उतरवायचा, कोणत्या प्रक्रियांमध्ये बदल करायचा आणि परिणाम कसे मोजायचे यावर त्यांनी व्यावहारिक मांडणी केली. दरम्यान वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दावोस येथे कौस्तुभ बुटाला यांनी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्वित्झर्लंड स्थित के डब्ल्यू आर समूहाशी भेट घडवून आणली. या भेटीत के डब्ल्यू आर समूहाचे डेनिस अब्बुल आणि मंगेश वैद्य उपस्थित होते. बुटाला यांच्या माहितीनुसार के डब्ल्यू आर समूहाने महाराष्ट्रातील विविध विमानतळ विकास तसेच इतर मोठ्या पायाभूत सुविधा प्रकल्पांमध्ये सुमारे एक अब्ज डॉलर्सपर्यंत गुंतवणूक करण्याची इच्छा व्यक्त केली. तसेच सवलतीच्या व्याजदरात संरचित वित्तपुरवठा करून महाराष्ट्रातील रखडलेल्या अडकलेल्या प्रकल्पांना गती देण्यास मदत करण्याबाबतही चर्चा झाली. या चर्चा संकल्पनात्मक पातळीवर झाल्या असून पुढील टप्प्यात संबंधित विभाग यंत्रणांशी तांत्रिक व वित्तीय तपशिलांवर बैठकांचं आयोजन केलं जाणार असल्याचं बुटाला यांनी सांगितलं. पंचायत समिती शिक्षण विभाग खेड यांचा शैक्षणिक अभ्यास दौरा दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषदेच्या सीओ माननीय वैदेही रानडे मॅडम तसेच प्राथमिक शिक्षण अधिकारी लोहार सर, कॉमन पूलचे सर्व विस्तार अधिकारी, खेडचे गटविकास अधिकारी मंडलिक साहेब आणि खेड पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी श्री बाईत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आंतरराष्ट्रीय प्रथम नामांकन मिळालेली जिल्हा परिषद शाळा जालिंदर नगर, जिल्हा पुणे या शाळेला भेट देण्यात आली. तेथील शैक्षणिक गुणवत्ता, त्यांनी राबवलेले वेगवेगळे उपक्रम, कौशल्याधिष्ठित अभ्यासक्रम, वेगवेगळ्या प्रकारच्या अध्यापन पद्धती, मुलांमधील आत्मविश्वास, त्यांची शैक्षणिक गुणवत्ता तसेच जवळपास सोळा राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय भाषा या शाळेमध्ये शिकवल्या जातात. सर्व विद्यार्थी स्वतःहून अध्यापन करतात. बावळेवाडी पुणे येथील श्री वारे गुरुजी यांची या शाळेत बदली झाल्यानंतर त्यांनी या शाळेचं शैक्षणिक गुणवत्ता त्याचबरोबर भौतिक सुविधा निर्माण केल्या. शाळेचा पट तीन या संख्येवरून आता एकशे चाळीस विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. सर्व शैक्षणिक सुविधा आणि त्यांचा वापर येथील विद्यार्थी सहजतेने करतात. स्वतः रोबोट निर्मिती, रिमोटवरील सर्व वाहने, कौशल्यदृष्टीत साहित्य निर्मिती तसेच वेगवेगळे उपक्रम या शाळेत राबवले जातात. खेडमधून एकूण एक्केचाळीस शिक्षक अधिकारी या शैक्षणिक दौऱ्यात सहभागी झाले होते. या अभ्यास दौऱ्याचा उद्देश येथील गुणवत्ता, तेथील भौतिक सुविधा, समाजाचा सहभाग तसेच विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास कशा प्रकारे निर्माण करता येईल याचं मार्गदर्शन घेण्यासाठीच हा दौरा आयोजित करण्यात आला होता. खेडचे गटशिक्षण अधिकारी बाईत साहेब यांनी विद्यार्थ्यांशी हितगुज केलं व त्यांचं कौतुकही केलं. सर्व सहभागी शिक्षकांनी व अधिकारी यांनी सदर अभ्यास दौऱ्याबाबत समाधान व्यक्त केलं. शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी Rotary English Medium School Khed येथे थोर स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली. कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि थोर स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. कार्यक्रम प्रसंगी शाळेतील शिक्षिका मीनाक्षी निवाते यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आजचा हा दिवस थोर स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं शौर्य, धैर्य, देशप्रेम आणि बलिदानाची आठवण म्हणून पराक्रम दिवस साजरा केला जातो. पराक्रम दिनाच्या निमित्ताने आपण सर्वांनी थोर स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या विचारांचा आदर्श घेऊन प्रामाणिक, कर्तव्यदक्ष आणि देशप्रेमी नागरिक होण्याचा संकल्प करूया असं सांगितलं. तसेच केदार नमसे, आयुष पाटील आणि साईराज जाधव या विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात थोर स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या बालपणीतील महत्त्वाच्या प्रसंगासह त्यांच्या स्वातंत्र्य लढ्यातील योगदानाविषयी आपले विचार मांडले. यावेळी रोटरी स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख सौ प्रीतम वडके, समाजशास्त्र विभाग प्रमुख सौ प्रीती नायर, सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते.
संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेतील शिक्षिका मीनाक्षी निवाते यांनी केलं. संस्थेचे चेअरमन माननीय बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीच्या कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. शिवसेना खेड तालुका प्रमुख तथा सुकिवली जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सचिन धाडवे व तिसंगी पंचायत समिती गणाचे उमेदवार महेंद्र भोसले यांनी आंबोली येथील माघी गणेशोत्सवास उपस्थित राहून दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. वेरळ येथील पीर हजरत जलाल शहा बाबा दर्गा यांचा उर्स शनिवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सालाबादप्रमाणे साजरा केला जाणार आहे. सदर दर्ग्याचे संदल शरीफ पैगंबरवासी हाजी एम आय पोत्रिक यांच्या निवासस्थानावरून सालाबादप्रमाणे हजरत दादा पीर सय्यद जयगुल अबिदीन साहेब कादिरी व मौलाना दाऊद यांच्या मार्गदर्शनाखाली दुपारी तीन वाजता निघणार असून रात्री नऊ वाजता संदल शरीफ मजार शरीफवर चढवण्यात येणार आहे. तरी सर्व हिंदू मुस्लिम भाविकांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन सहकार्य करावं असं आवाहन अब्दुल कादिर मोहम्मद इसाक पोत्रिक यांनी केलंय. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी उद्योजक आशिष चिखले यांची कन्या कुमारी जिया हिचा वाढदिवस लायन्स क्लबच्या साथीने नवभारत हायस्कूलच्या वसतिगृहाच्या मुलांसह साजरा करण्यात आला. वसतिगृहासाठी जिन्नस भेट म्हणून देण्यात आलं. लायन्स क्लब राबवत असलेला उपक्रम लोकांच्या पसंतीस पडत असून अशा प्रकारे आपल्या प्रियजनांचे वाढदिवस साजरे होत आहेत. त्याबद्दल लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष यांनी आशिष चिखले व त्यांच्या कुटुंबाचे आभार मानले. या प्रसंगी आशिष चिखले यांच्या संपूर्ण कुटुंबासह लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, उपाध्यक्ष अविनाश दळवी, गोरिवले सर, हरावडे मॅडम उपस्थित होत्या. माघी गणेशोत्सवाच्या पावन पर्वानिमित्त गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी खेड, दापोली आणि बाणकोट येथील विविध गणपती मंदिरांना आणि सार्वजनिक गणेश मंडळांना सदिच्छा भेट दिली. यावेळी श्री गणरायाचं दर्शन घेऊन राज्यातील जनतेच्या सुखसमृद्धी, आरोग्य व शांततेसाठी प्रार्थना केली. तसेच मंदिर व मंडळ परिसरात उपस्थित भाविक, ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधत माघी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. माघी गणेशोत्सव हा श्रद्धा, संस्कृती आणि सामाजिक एकोप्याचं प्रतीक आहे. अशा उत्सवांच्या माध्यमातून समाजात सकारात्मक ऊर्जा, बंधुभाव आणि परंपरेचं जतन होतं. सार्वजनिक गणेश मंडळे केवळ धार्मिकच नव्हे तर सामाजिक कार्यातही महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं योगेशदादा कदम यांनी याप्रसंगी नमूद केलं. यावेळी खेड, दापोली आणि बाणकोट येथील गणेश मंदिर आणि मंडळांनी केलेल्या उत्सव आयोजनाचं कौतुक केलं. तसेच पुढील काळातही असे सामाजिक, सांस्कृतिक आणि लोकहिताचे उपक्रम सातत्याने राबवले जातील अशी आशा व्यक्त केली.
खेड एस टी स्टँड जवळील पेठे हॉटेल येथील लिकेज काढण्याचं काम रात्री उशिरापर्यंत चालू होतं. यावेळी खेड नगर परिषद उपनगराध्यक्ष आणि पाणी पुरवठा सभापती सतीश उर्फ पप्पू चिकणे यांच्याकडून कामाची पाहणी करण्यात आली. सोबत नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. अडखळ ग्रामपंचायतीचे सरपंच रवींद्र घाग यांनी नव्याने सुरू केलेल्या रविराज पेट्रोलियमचे उद्घाटन गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी संपूर्ण घाग परिवाराचे अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या उद्घाटन सोहळ्यास शिवसेना, युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अडखळ गावचे ग्रामस्थ उपस्थित होते. शिवसेना संघटक उबाठाचे विभाग प्रमुख म्हणून मुंबईत कार्यरत असलेले आतिश गोठल यांनी माननीय रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण आणि पदाधिकारी उपस्थित होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.